हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे 31st. तर 31stच्या सुरेखाची खूप आज घाई गडबड चालू आहे.
संध्याकाळी पार्टी करायची ना म्हणून.
आणि आज संध्याकाळी पार्टी करायची आज आम्हाला 31stची.
आम्ही पार्टीला जाणार आहे बाहेर.
पार्टीला आता माझं म्हणणं आहे घरातच करायची आणि सुरेखा म्हणते बाहेर जायचं, पण पार्टी बिर्टी आता घरीच करू आपण बरं का.
बाहेर जाणार आहे आम्ही.
मस्तपैकी बिर्याणी बनवू आज. तर आज सुरेखाला खूप ब्लाऊज आलेले शिवायला. बघा इकडे गर्दीच गर्दी, इकडं साड्या साड्या साड्या. हे ब्लाऊज बघा, 1 2 3 4 5 ब्लाऊज शिवलेली.
बर बर.
दादूचं आणि अनुचं काय चालू आहे? अनुचं चालू आहे इकडं आता लॅपटॉपवरती अभ्यास.
अभ्यास लय भारी चालू आहे अभ्यास.
अभ्यास लय भारी चालू आहे म्हणतोय. इकडं सुरेखाचा चालू आहे पिकअप हॉल करायचं.
तर ह्या वर्षीचा हा शेवटचा ब्लॉग शूटिंग असेल आणि उद्यापासून रोज नवीन नवीन काहीतरी मी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि उद्यापासून नवीन वर्ष चालू होतं, तर माझ्याकडून तुम्हाला हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाहेर फिरायला जायचं.
बाहेर फिरायला जायचंय काय?
उद्या
तर अनुचं आणि दादूचं चालू आहे इकडं
उद्या
सासरवाडीला आमंत्रण होतं तुम्हाला आज
अभ्यास. काय होतं आज?
पार्टी.
लग्न.
31stची पार्टी करणार आहे का ते? कोण कोण आहे?
2024चा जन्म उद्या होणार आहे.
कोण कोण आहे म्हणतं तिथं?
बकरूचा.
कोण कोण होतं?
बकरू आहे का आज?
हा.
हो, काय बोलती?
नाही.
चार पायाचं कोंबडं कापणार आहे.
चार पायाचं कोंबडं कापणार आहे का?
चार पाय ना त्या कोंबड्याला.
मग
मग
चार पाय.
चला आता माझा टायमिंग झालाय ऑफिसला जायचं. आता वाजलेले
चार पाय कसं?
तुमचा काय टायमिंग होतो ऑफिसला जायचा.
1:30 वाजलेले, आता निघतोय मी ऑफिसला.
त्या दिवशी रिकव्हरी मोडला टाकला होता ना.
मग आज जरा व्यवस्थित जरा आवरून बिवरून घ्या, मम्मीला मदत करा. आणू दीदी अभ्यास झाला का उरकून घ्या, मम्मीला आहे ना झाडू फरशी करू लागा, दोन्ही भांडे सुट्टीच्या दिवशी करू लागावं थोडंफार काम बाळा, जमेल ना?
अभ्यास नाही करीत आहे.
जमन आता उद्यापासून सुट्ट्या संपल्या.
सुट्ट्या संपल्या, उद्यापासून मुलांच्या झाल्या शाळा चालू.
माझं झालं परत रुटीन चालू, जैसे थे वैसे.
सुरेखाचं झालं आता रुटीन चालू.
नवीन वर्ष तसंच आणि जुनं तसंच, सेम तेच काम.
हो ना. अगं आपलं नवीन वर्ष पाडव्यापासून चालू होतं मराठी माणसाचं.
ते मला माहितीये, पण कधी चालू झालं तरी तेच काम आणि तेच करायचंय.
इंग्लिश वर्ष आहे नवीन, पाडव्यापासून नवीन वर्ष म्हणावा, बरोबर आहे की नाही?
ते माहितीये मला, पाडव्यापासूनच चालू होतंय.
तर चलो अभी मैं निकलता हूँ.
त्याच्या काय गाठणी बस राहिली कोण म्हणलं.
हॅलो फ्रेंड्स, तर आता सुरेखा शिवते ब्लाऊज कटिंग चालू आहे.
सकाळपासून ब्लाऊज शिव राहिले, कारण उद्या 1 तारीख आहे म्हणून वर्षाची सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी मिस्टरांनी ना हे कॅलेंडर आणलेलं आहे त्यांच्या कंपनीतून. त्यांची कंपनी कॅलेंडरची.
कॅलेंडरची नाही, <laughs> अवघडच दिसतंय रे बाबा. मिस्टर
मग कायची कंपनी या काय हे दिलेलं आहे ना तुमच्याकडं.
अगं पार्टी देतात ते, व्हेंडर लोक देतात.
मग त्याच्यामुळेच म्हणलं तुम्हाला लय कॅलेंडर आले म्हणून म्हणलं तुमच्या कंपनीची
मग एवढ्या पार्टी आहे त्यांच्याकडून आपण परचेस करतो मटेरियल, ते देतात आपल्याला व्हेंडर लोक असं.
नाही उद्या काहीच.
इकडं दादाचा चालू आहे अभ्यास तो.
उद्या तर आहे ना, उद्या सगळे सुट्टी घेणार, त्याच्यामुळे मी पण सुट्टी घेणार. पण
हा का?
आम्ही नाही घेणार, आम्हाला शाळा आहे.
उद्या मुलांची शाळा चालू आहे उद्या.
हा का?
म्हणलं आजच पूर्ण काम करून घेईल.
पण चला आता 31st काहीतरी बघावं लागेल. चला.
उद्या मी ब्लाऊज शिवणार नाही. पहिल्या दिवशी ब्लाऊज शिवायला बसलं, पूर्ण वर्षभर ब्लाऊज शिवत बसावं लागेल.
चला 31st बघून घेऊ काहीतरी आज.
हा ना.
इकडं अनुष्काचं चालू आहे, इकडं अभ्यास अभ्यास चालू आहे. मोबाईलमध्ये अभ्यास चालू आहे का? चालू आहे अभ्यास. कुछ तो चालू है गड़बड़ दया, कुछ तो गड़बड़ है. चलो चलो चलो, अभी 31st है, कुछ तो बनाएंगे आज.
चला.
चलो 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 दादू चल रहे.
हा, तुम्हाला लय वाट पाहत होते ना तुम्ही 31st.
तर लाया अभी 31st के लिए थोड़ा सा कुछ तो सामान. तर फ्रेंड्स, आता इकडं 31st तयारी चालू आहे. तर इकडं आता बिर्याणी शिजू राहिली, पकडेंदर बटा. तर इकडं चिकन चिल्लीची तयारी चालू आहे
आज चिकन चिल्ली अनुष्का बनवते.
आणि इकडं बिर्याणी मस्तपैकी शिजू राहिली. बिर्याणी आणूनच बनवलेली आहे आज आणि सुक्कं पण आणूनच बनवलेले आहे आज.
चिकन चिल्ली अनुष्का बनवते.
आज अनुच्या हातची रेसिपी सगळे. सुक्कं पण छान इकडे शिजू राहिले. आज अनुष्का दिदीने मस्त बनवलेली छान छान.
वा वा.
आणि आता चिल्ली पण तीच बनवणार आहे मस्त छान. इकडं आता चालू आहे त्याची चिल्ली बनवायचं काम. त्या चिल्लीसाठी घेतलेले 100 ग्रॅम मटन.
100.
100 ग्रॅम, 100 ग्रॅमच म्हणलं, दोन चार पिसाचीच करून बघू. तर इकडे घेतलेले अंड, इकडे कॉर्नफ्लॉवर, मैदा, तर इकडं काय घेतलेलं आहे? लिंबू, इथं आलं लसूणची पेस्ट. आता फर्स्ट काय घेणार आहे बेटा?
आलं.
आलं लसूण पेस्ट.
हा ना, तर फर्स्ट घेणार आहे आलं लसूण पेस्ट.
हो.
ते काय मिरी पावडर आहे का?
अर्धी टाक.
तर
बस बस बस.
मिरी पावडर टाकली थोडीशी.
थांब ग, मध्ये मध्ये नको करू.
बर, मध्ये मध्ये नाही करीत. चला अनुष्का, मध्ये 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 नको. मी इकडे साईडला उभं राहू.
त्यानंतर काय टाकणार आहे बाळा?
मिरची पावडर.
मिरची पावडर टाकणार आहे आता एक चम्मच.
किती?
आणि अनुष्का इकडं आता पाहून पाहून रेसिपी बघू राहिली, आता शिकू राहिली रेसिपी पाहून पाहून शिकती, शिकून.
नाही, रेसिपी पाहून शिकून कसा आहे नेमकी डायलॉग?
<laughs>
अहो, रेसिपी युट्यूब वर बघती आणि काय करून बघती, शिकती ती.
हो का? तर आता ती टाकते. आता काय टाकते त्याच्यामध्ये बाळा?
लिंबू.
लिंबू.
बघू आज अनुष्काच्या मनाने कशी होती रेसिपी.
आता करते निंबू ॲड. लिंबूच्या नंतर अर्धा अर्धा लिंबू ना? एक एक अर्धा लिंबू.
अर्धा बस होईल.
आता मिक्स करू का? त्यांनी करावं लागेल का?
नाही नाही.
नाही, कर चमच्याने.
आता काय टाकणार आहे आणू?
अंडा.
नमक राहिलंय बरं का टाकायचं.
आता टाकणार मैदा.
नमक.
टाकलंय का नमक? नाही टाकलं.
नमक एक चमच का?
ते टाकू?
एक चमच टाक.
अंदाजे सांगा ना.
टाक एक चमच.
लय खारं होईल.
बस बस.
बरं, टाकू.
तर यामध्ये अंडा ॲड करू आपण आता.
अंडा.
अंडा, अंडा कोंडा.
अंडा.
इकडं आता अंड पण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. इकडं सुरेखा आता काय करते तू? कांदा आणि ढोबळी मिरची
त्याला फ्राय करायला लागेल ना.
फ्राय
काय?
तर आता त्याच्यानंतर आता फूड कलर टाकायचा आपल्याला
फूड कलर.
मग ब्रश.
थोडा. काढ का झाकण याचं. कलरचं झाकण निघालं,
उत्तरच लिहून टाकू का डायरेक्ट?
निघालं झाकण.
काय करू आता?
हा, आधी उत्तर जा.
थोडासा फूड कलर ॲड करू आपण याच्यात. बस बस.
दुसऱ्या पेजवरी.
बस.
इतूसा.
तो सही रहता है.
ए, थोडा टाक आणून.
आता आपण ॲड करू कॉर्नफ्लॉवर.
2 ते 3 चमचे टाक फक्त, जास्त नको.
कॉर्नफ्लॉवर ॲड करू आपण आता.
एक चमचा एवढं का?
हा, एक.
हा, टाक. हा, अजून थोडं टाक.
थोडं टाका अजून.
हा, बस.
बस.
हा, जा.
हळू टाका जाणू जरा, लय नाही होऊन
ते
प्रेमाने जरा त्याला.
प्यार से. याच्यानंतर मैदा किती टाकायचं सुरेखा? एवढा.
मैदा टाक ना, जसं ऍड होईल तसा.
बस.
बस, आधी मिक्स करून घे. पातळ नाही, पातळ होतंय का पाहिजे, लागला तर टाक.
मिक्सिंग करून घ्या आता पहिलं. आपल्याला एक तेल गरम करायला ठेवायचे, मॅरिनेट करायचे आता आपल्याला.
मॅरिनेट करायचं. मॅरिनेट करायचंय. पप्पा, तळा तुम्ही, आम्ही व्हिडिओ काढतो.
हां, बिर्याणी शिजली का?
या.
शिजली वाटतं.
नाही.
आपल्याला आता मिक्सिंग. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. दोघी मायलेकींचा आता चालू आहे इकडं चिल्ली प्रोसेस.
घ्या आपलं.
कमी कर गॅस, कमी कर. तू कसे तळती? मागच्या वेळेस कसं तळलं होतं आठवत ना?
कमी जास्त तळलं होतं ना.
कुरकुरे झाले.
झाली.
फरक.
अशीच बिर्याणी भारी लागते.
काही काही जण म्हणतात नॉनव्हेज खायचं नाही, म्हणून त्यांच्यासाठी माझ्याकडे एक जोक आहे. नॉनव्हेज खाऊन तब्येती झाल्याच पाहिजे.
खाल्लं का सुरेख?
ढेऱ्या घेऊन.
ती पीस द्यायचा आहे तुम्हाला, पण तुम्ही साईडला करू राहिला परत म्हणशाल
हे मी बनवलंय, मग मीच खाणार.
आज 31st आम्ही घरच्या घरी साजरी केली. आज जायचं होतं हॉटेलला, पण मला
12.
अगं
मनी कमी पडला आज जरा.
हॉटेलचा लालूच दिला आणि घरीच बनवलं.
हा,
कारण की आम्हाला ऑर्डर आली होती 12 पावभाजीची.
म्हणलं चला अर्धा किलो घरी नेलेलं परवडलं नाही का?
हा, मनी मनी.
मग 100 ग्रॅमची चिकन चिल्ली केली.
दादा, आपण दोघे एकत्र बसायचंय का? बर.
मनी कमी पडला, मनी कमी पडला, मनी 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 मनी.
म्हणलं आज चला.
मग तुला जे खायचंय ते खा.
तर आज मस्तपैकी अनुने बनवले आज सगळी 31ची तयारी.
हे मी बनवलं, मीच खाणार आहे.
खा बरं.
ए, तुला पण दाखवतोय ती. हा.
मग.
आणून येते बनवतो.
टाकू का याच्यावर?
येस.
आज सुरेखानेच बनवलंय सगळं.
कोणी बनवलंय नेमकी?
तू बनवलं चिकन चिल्ली, सुरेखाने बनवलं इथं सुक्क.
Fry fry.
Fry.
आणि पप्पांनी बनवली बिर्याणी.
टाकू का इथं?
टाक.
आणि मी फक्त एकच करणार, खायचं काम. घरी जाऊन झोपून घे.
ओके.
अजून देऊ?
बस, आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चिली, थोडेसे कांदा, थोडेसे निंबू.
यूच्या दुकानात जाऊन चिकन चोई. कांदा
कांदा याच्यातच घ्या ना तुम्हाला.
हा, निंबू.
मी देऊ का?
नको.
काढतो ते.
ही आहे आमच्या घरची महाराजा प्लेट, म्हणजे आमची प्लेट. ही प्लेट काढ.
महाराजा पॅटर्न.
ही प्लॅटर माझ्या मम्मीने काढलाय.
तो बहुत बढ़िया बना है.
Chicken leg piece.
अभी मैं ना थोड़ा सा नींबू इसके ऊपर डालता हूँ.
Chicken leg piece.
अरे अरे अरे, इकडं पाणी झालं. टाकते. ग्लास होता का तांब्या?
तांबिया नाही, सॉरी, ग्लास.
नाही, इकडे नको लोटू, थांब.
हाँ, और ये पीस भी बहुत, पीस भी बहुत बढ़िया.
हे पप्पा, नादा सगळं झालं. Cut cut cut. हा, हॅलो गाईस, तर तुम्ही कधी पाणी पिलं नसेल, हे बघा. दीदी, मी काय पिऊ राहिलो ग? दीदी, मी काय पिऊ राहिलो? मला काय विचारतो मग?
मग पिऊ राहील.
थांबा, मम्मी सोबत का. पॉज व्हिडिओ पॉज. लाज लज्जा. तर फ्रेंड, इथं मी रात गाणं नाही का? डॉक्टर तसं नाही.
तर अनुष्काने नवीन इन्स्टा आयडी खोललेली आहे आणि त्याच्यावरती खूप छान छान व्हिडिओ येतात. ते आमच्या दोघींचे पण असते कधी कधी. तर तिच्या आयडीचं नाव तीच सांगा.
सांग, काय काय तुझ्या आयडीचं नाव?
काय सांग?
अनुष्का काळे 7.
अनुष्का गाडे 7 7.
तर अनुष्काच्या इन्स्टा आयडीला नक्की फॉलो करा, अनुष्का काळे 7. व्हिडिओ आपण इथेच एंड करू, भेटू.